एका मर्यादेनंतर प्रवीणनीच यांना सांगितलं की परत आता तुम्ही इथं असिस्टंट म्हणून यायचं नाही.
टीजरमध्ये अंदाज आलाय की मी काय भूमिका करते, ट्रेलरमध्ये अजून थोडं कळेल माझ्या भूमिकेबद्दल आणि फिल्ममध्ये माझं उत्तर कळेलच.
वा. रमेश सर, तुमच्याकडे यायचंय मला.
बोला बोला.
मला वाईटच वाटतं या गोष्टीचं की दुर्दैवाने मी एकटा असेन या क्रूमध्ये ज्याच्या वाटेला कधी शेती आलेली नाही. म्हणजे
त्यामुळे आपल्याकडे शेतकरी हा ब्रँड झाला पाहिजे, लक्षात ठेवा. आणि ज्या
विचारायचंय की साधारण गेल्या काही दिवसांमध्ये तुला इतक्या लोकांनी हा प्रश्न विचारलाय की कसा बाबा तुला मुलगा पाहिजे, तर काय म्हणणं आहे तुझं याच्यावरती?
आई ग, परत
हा नाही, मी विचारत नाहीये, मला हे विचारायचंय की हा जो नॅशनल इंटरेस्टचा मुद्दा झालेला आहे साधारण, याच्याबद्दल तुझं काय म्हणणं आहे?
याचं कारण राम आणि विनोद आहेत, कारण त्यांनी मला अशा भूमिकेत टाकले जिथे मला ठरवायचं की मला शेतकऱ्याशी लग्न करायचं का नाही. त्याच्यामुळे हा विषय उत्पन्न झालाय. आणि मग जर नाही करायचं तर मग कोणाशी करायचं, मग कसा नवरा हवा आणि हे सगळे मुद्दे तयार झालेत. पण ह्याची इतकी उत्तरं मी देऊन झालीत की आता मलाच माहित नाही की नेमकं माझं उत्तर काय, आणि त्या सगळ्या इंटरव्ह्यूजमध्ये हे सगळ्यांना सापडेल. फिल्मबद्दल बोलायचं झालं तर टीजरमध्ये अंदाज आलाय की मी काय भूमिका करते, ट्रेलरमध्ये अजून थोडं कळेल माझ्या भूमिकेबद्दल आणि फिल्ममध्ये माझं उत्तर कळेलच. आणि एक मैत्रीण म्हणून जो तुम्हाला प्राधान्य दिलंय आता विचारण्यासाठी, त्यासाठी thank you.
वा वा. बाकी खरं उत्तर आपण नंतर व्हॉट्सअपवर डिस्कस करू, त्याबद्दल काही प्रॉब्लेम नाहीच आहे. क्षितिज, मला तुला विचारायचंय की मी कुठेतरी बघितलं की तू सांगत होतास की तू शेती ऍक्च्युली जेव्हा केलीस या चित्रपटाच्या माध्यमातून शूट करताना, तेव्हा तुला करायचं कामही करायचं होतं आणि ऍट the same time तुला अभिनय सुद्धा करायचा होता. मला विचारायचंय की ह्याच्या आधी लाईक प्रॉपर प्रॉपर शेतीचा अनुभव किंवा काम करण्याचा अनुभव तुला होता?
मला वाईटच वाटतं या गोष्टीचं की दुर्दैवाने मी एकटा असेन या क्रूमध्ये ज्याच्या वाटेला कधी शेती आलेली नाही. म्हणजे हे सांगताना मला लाज नाही वाटत, पण वाईट वाटतं, कारण तो माझ्या हातातला भाग नव्हता, जडणघडणीचा भाग आहे. पण शेतीविषयी कायम प्रेम आणि उत्सुकता बाळगलेली असल्यामुळे अनेक गोष्टी माहिती आहेत, होत्या, वाचलेल्या होत्या, अजूनही वाचतो, जाणून घेतो. आणि या निमित्ताने ते करायला मिळालं. म्हणजे ऍक्टर असण्याचं सगळ्यात मोठं पर्क हेच आहे की आपण जे नाही आहोत ते आयुष्य आपल्याला थोड्या काळापुरतं जगून बघता येतं. जसं मुळशी पॅटर्न आहे, एक वेगळंच विश्व काहीतरी, धर्मवीर सारखा सिनेमा, तसं आत्ता नवरदेव BSc अग्रीच्या निमित्ताने जाणकारांच्या हाताखाली शेतीतलं काम करायला मिळालं, फवारणी करायला मिळाली, पेरणी करायला मिळाली, इतर बैलगाडी चालवायला मिळाली, इतर अनेक गोष्टी, आऊत चालवायला मिळाला आणि अशा खूप गोष्टी. आणि शक्य तसं आधीपासून ते करायचा प्रयत्न करून मग फायनली शूट करत होतो आम्ही. पण आनंद आहे की ते स्क्रीनवर तरी चांगलं वाटतंय बघताना. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की पॅशनेट लोकांबरोबर काम करणं याच्यासारखं दुसरं सुख नसतं, खरं आहे हे. आणि राम आणि विनोद म्हणजे आपण सगळेच नाटक करणारे, सिनेमा करणारे, हे स्टोरी टेलर असतो, पण आपण कुठली तरी परकी गोष्ट सांगणं हे वेगळं असतं आणि आपण आपली गोष्ट सांगणं हे वेगळं असतं. आता हे दोघेही विवाहित आहेत, उत्तम, तो भाग आला एकदा, पण त्यांनी हे प्रश्न त्यांच्या भोवतालाच पाहिलेत, ते त्या मातीतनं आलेत, शेती करून आलेत, आता कलाक्षेत्रात आहेत, पण त्यांच्याकडून शेतीविषयक सिनेमात नायकाची भूमिका करणं हे खूप समृद्ध करणारी गोष्ट आहे माझ्यासाठी.
जेव्हा टीजरमध्ये असं म्हटलं जातं की तू एक्सपेरिमेंट करणारा शेतकरी आहेस, तू अनेक नवीन नवीन गोष्टी तुझ्या तुझ्या करू पाहतोयस, या चित्रपटाच्या शूटिंगच्या माध्यमातून शेतीमध्ये काय काय नवीन एक्सपेरिमेंट असतात याच्याबद्दल पण थोडा अंदाज आला?
हो, 100%, 100% <laughs> की काय विषय, राम एकतर तो तेच त्याने असं मोघम चित्रपट नाही बनवलेला हा, आणि बरं मिलिंद सर पण असल्यामुळे या सिनेमाचा भाग, ते स्वतः शेतीतले जाणकार असल्यामुळे, शेतकरी असल्यामुळे असे अनुत्तरित प्रश्न नाही आहेत. मला सिनेमा वाचताना जे प्रश्न एक शेतकरी नसता पडत होते वाचता वाचता, त्याची उत्तरं मला पुढच्या पुढच्या पानांमध्ये मिळत होती. त्यामुळे जेव्हा राम म्हणतो प्रयोगशील शेती किंवा आधुनिक शेती किंवा शाश्वत शेती, तेव्हा त्याचा नेमका अर्थ काय, ते काय करायचा प्रयत्न आहे, त्या पात्राच्या तोंडीच येतं आणि ते पात्रच ते करत जातं. त्यामुळे खरोखरच शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी त्याला काहीतरी वाटलंय आणि त्याचं त्यांनी उत्तरही देण्याचा प्रयत्न या सिनेमात केला. म्हणजे फक्तच प्रश्न मांडलेले नाहीत, फक्त गाऱ्हाणं गायलेलं नाही, तर त्याच्यावर उत्तरही द्यायचा प्रयत्न केला आणि म्हणूनच एंटरटेनिंग आणि खूप सकारात्मक सिनेमा झालेला आहे हा.
रमेश सर, तुमच्याकडे यायचंय मला.
बोला बोला. या म्हणजे बोला.
येस,
मी बोलायला नकोच होतं त्याला.
हॅलो.
मलाही विचारायचंय की चित्रपटामध्ये मनोरंजन मूल्य तर अर्थातच असतं, कारण आपण जाऊन थिएटरमध्ये तो बघतो, पण त्यासोबतच या चित्रपटामध्ये जसा एक इनडिरेक्टली बोध देण्याचा प्रयत्न केलाय, काहीतरी रियालिटी लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलाय, किती महत्वाचं वाटतंय का चित्रपटात ह्या गोष्टींचा अंतर्भाव सुद्धा असणं?
हा, झालंय खरं याच्याविषयी सगळं बोलून, कारण प्रबोधन, चित्रपट, राम आत्ता म्हणालच की आरसा दाखवणं सत्याचा, पण त्याचबरोबर एंटरटेनमेंट पण सांभाळली गेली पाहिजे, असं हे सगळं बोलून झालंय. आणि मला आता आनंद वाटतोय की मी सोडून एवढे सगळे आत्ता वगैरे बोलतायत, नाही तर काय रोज प्रमोशनला मी जातो ना तर मीच बोलत असतो.
नशीब आता मान्य केले.
नाही नाही, जास्त बोलत असतो म्हणजे हे बोलत नाहीत म्हणून बोलत असतो, माझ्या रोलच्या हिशोबाने जरा जास्तच बोललोय.
पण काही असोत, मला आज इथं उभं राहून हे म्हणताना अतिशय आनंद आणि अभिमान अशासाठी वाटतोय की हे दोन जे गृहस्थ आहेत, हा राम आणि हा विनोद, हे माझ्या घरातली लोक आहेत आणि गेली 12 ते 15 वर्ष ते सोबत आहेत. काही काळ त्यातले त्यांनी प्रवीणला असिस्ट केले आणि एका मर्यादेनंतर प्रवीणनीच यांना सांगितलं की परत आता तुम्ही इथं असिस्टंट म्हणून यायचं नाही, मी तुम्हाला घेणार नाही, कारण इथून पुढे तुम्ही तुमचा चित्रपट करायचं.
क्या बात.
आणि आज तो नाहीये, पण मी त्याच्या बिहाफमध्ये सांगतो की त्यालाही यांचा प्रचंड अभिमान आहे. खूप गंभीर असलेला विषय, जसं आता हे सगळेच बोलले तसं आहे, पण इतक्या साध्या पद्धतीनं मांडण्याचा प्रयत्न मला नाही वाटत अजून कोणी केलाय. नाहीतर काय होतं माहितीये का, आपली एक टेंडन्सी काय झाली, ह्युमन टेंडन्सी, एक तर 300 रुपयाचं तिकीट काढा, परत तिथं जा, ते दुःख घ्या, आईच्या गावात त्याच्या आता अवघड आहे सगळं, आपलं आयुष्य इतकं अवघड आहे का, इतके कॉम्प्लिकेशन सगळे करायचे आणि डोकं खाजवत खाजवत घरी यायचं. तर हे सगळं आहे ना, हे सगळे यांनी टाळले. म्हणजे तू आत्ता जसं मला प्रश्न विचारलास ना प्रबोधन आणि हे, तर एंटरटेनमेंट आणि प्रबोधन ह्या दोन्ही गोष्टी कशा सिमिलर जातील हे आता रामनी त्याच्यात प्रकर्षाने पाहिले. दिग्दर्शनाची पहिलीही वेळ असली तरी तुम्ही स्क्रीनवरती त्याचं आता काम बघू शकता, फ्रेमिंग बिमिंग मला टेक्निकल काही कळत नाही, कारण दिलेली वाक्य बोलणं एवढंच आपलं काम असतं फक्त. आता तेवढं नको आहे, म्हणजे तेवढं करायला लागतं कलाकार म्हणून. माझं शेतीशी खूप चांगला संबंध आहे, कारण आम्ही मुळशी तालुक्यातले, अतुल बसलाय समोर कुडले, माझ्या गावाला येतो, शेजारचं घर आहे आमचं त्याचं. सो आम्ही ह्या थोड्याफार फरकाने हे प्रॉब्लेम बघितलेत, पण जास्त प्रॉब्लेम यांनी बघितलेत. आणि खरं सांगतो, दुर्दैव आहे आपलं. दाते बोलतो थोडं, नाही तर परत म्हणशील नाही बोलला. दुर्दैव आहे आपलं, फक्त महाराष्ट्राचं नव्हे तर भारतात आता दुर्दैव आहे की शेती करणारा शेतकरी हा आपल्याला नवरा म्हणून नको असतो, पण त्याची असलेली जमीन ही आपल्याला प्रॉपर्टी म्हणून चालते. म्हणजे त्याला विचारायचं किती एकर जमीन आहे, अरे वा वा वा, तुमची 15 एकर आहे का, 20 एकर आहे का, प्रॉपर्टी म्हणून चालेल. आणि ज्या वेळेला तो सांगतो हा ती 100 एकर आहे, 50 एकर आहे, पण त्याच्यात आम्ही शेती करतो, त्याच क्षणी त्याला नाही म्हणतात. थोडा हा अप्रोच आणि हा ॲटिट्यूड मला वाटतंय नवरदेव BSC AGRI हा सिनेमा 100% बदलेल आणि मुली विचार करायला लागतील की आपण शेतकऱ्याशी लग्न केलं तर मला नाही वाटत काय हरकत आहे, कारण जगातला सर्वात स्ट्रॉंग माणूस हा शेतकरी आहे, सगळ्यात डेअरिंगबाज माणूस हा शेतकरी आहे. डेअरिंग बघा भावांनो, डेअरिंग काय असती माहीत नसतं की पेरलेलं बियाणं खरं आहे का खोटं आहे, माहीत नसतं उगून येईल का नाही, पाऊस पडला तर वाहून जाणार, पाऊस नाही पडला तर सुकून जाणार.
आलं तर भाव मिळणार नाही, बरं आलं नेलं सगळं गेलं तर फेकून द्यायची वेळ येते, पण एवढं सगळं असतानाही जो डेअरिंग करून ते करतो तो शेतकरी आहे. त्यामुळे आपल्याकडे शेतकरी हा ब्रँड झाला पाहिजे, लक्षात ठेवा. आणि ज्या वेळेला रामने म्हटल्याप्रमाणे आपण थोडं शेतकऱ्याकडे सहानुभूतीपेक्षा अभिमानाने जेव्हा बघू ना, तेव्हा हे चित्र नक्की बदलेल. धन्यवाद.
एकदा जोरदार टाळ्या सगळ्यांसाठी, खूपच कमाल.